बीड शहरातून आलेल्या विविध प्रेस, त्यामध्ये प्रिंट, इलेक्ट्रॉनिक मीडिया चे सर्व बांधव आणि सर्व वडीलधारी मंडळी, आपण सगळे सिनियर ज्युनियर लोक आज प्रेससाठी आलात. आपल्या सर्वांचं बीड विधानसभा 2024चा उमेदवार म्हणून आज जी आढावा बैठक किंवा आम्ही पुढे आता काय प्लॅनिंग करायचं आहे, आम्हाला कशा पद्धतीनं जायचं आहे या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि झालेलं जे मतदान आहे त्यातून जे सरकार स्थापन झालेलं आहे, बीड शहरातून ग्रामीण भागातून जो प्रतिसाद आम्हाला भेटला आहे या सर्व गोष्टीचा आढावा आम्ही प्रेस समोर ठेवायचा आहे. आम्हाला जो प्राथमिक आढावा आम्ही काढला त्यासाठी आज आम्ही तुम्हाला सर्वांना या ठिकाणी बोलवलं आहे. आपल्या सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो की अत्यंत चांगल्या रीतीनं यावेळेस प्रेसचे लोक म्हणजे प्रिंट आणि जे वेगवेगळे डिजिटल प्लॅटफॉर्म असतील किंवा वेगवेगळे चॅनल्स असतील, आपण खूप चांगल्या रीतीनं आम्हाला सहकार्य केलं आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं साधारण वर्षभरात जी मोहीम आम्ही चालू केली किंवा वर्षभरात आम्ही जे टार्गेट बीड विधानसभा लढवण्याचं ठेवलं होतं त्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रमाणात यश जे मिळालेलं आहे, जे आम्ही मानतो की चांगलं यश आम्ही संपादन करू शकलो कमी वेळात, त्यात तुमचा फार मोठा वाटा राहिलेला आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि झालेली जी निवडणूक आहे ती अनेक मुद्द्यांवर या ठिकाणी निवडणूक झाली. 2019च्या निवडणुकीत जसा निसटता पराभव झाला त्याच पद्धतीनं 2024च्या निवडणुकीत सुद्धा मला वाटतं एक फार थोड्या मतांनी या ठिकाणी आपला पराभव झालेला आहे. आणि अनेक गोष्टी या निवडणुकीतून आम्ही शिकलो आणि पुढं पॉझिटिव्हली आम्हाला या निवडणुकीच्या माध्यमातून जे काय आम्ही शिकलोय आणि जे काही दुरुस्त्या आम्हाला करायच्या आहेत, येणाऱ्या सरकारच्या माध्यमातून काही कामं करायचे असतील किंवा येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत आता स्थानिक स्वराज्याच्या असतील किंवा सहकार संस्थेच्या वेगवेगळ्या निवडणुका असतील, त्यासाठी आत्तापासून आम्ही कामाला लागलेलो आहोत. हे सगळं सांगण्यासाठी या ठिकाणी आपण बैठक बोलवली होती. आता यामध्ये आपले काही निवडणुकीच्या अनुषंगानं काही प्रश्न असले किंवा इतर काही प्रश्न असले तर उत्तर देण्यासाठी आम्ही इथं तयार आहोत. आता करून दाखवण्याचे काम हे अनेक होते. शहर ग्रामीण भागात आम्ही अनेक ठिकाणी दौरे केले, त्या त्या ठिकाणचा आढावा घेतला होता आणि त्या कामांच्या याद्या बनवणं आणि सरकारच्या माध्यमातून ते करणं हे सगळं क्रमप्राप्त होतं. पण आपण जर पाहिलं तर मोठ्या मतानं या ठिकाणं आपण जर पाहिलं तर कमीत कमी महायुतीचे 230च्या वर आमदार निवडून आलेले आणि त्यासोबत इतर अपक्ष आणि धरले तर वन साइडेड लँडस्लाईड विक्ट्री महायुतीची ही महाराष्ट्रात झालेली आहे. आणि अशा वेळेस बीड मतदारसंघ आहे, बीड विधानसभा आहे, तो त्याला काही कारणास्तव जर अपवाद ठरत असेल तर विकासाला कुठेतरी इथं स्पीड ब्रेकर बीड मतदारसंघात हा नक्कीच लागलेला आहे. आणि आता जे आम्ही प्लॅन केले होते त्यामध्ये आता बऱ्याच अंशी आम्हाला सुद्धा ताकद कमी असल्यामुळे ते प्लॅन एक्झिक्युशन करण्यासाठी थोडा विलंब लागू शकतो किंवा अडथळे येऊ शकतील. ते कसे दूर होऊन आम्हाला पुढच्या काळात जे काही आम्ही प्रॉमिसेस केलेले आहेत लोकांना, जर लाखाच्या आसपास आम्हालाही मतदान भेटतंय तर आम्ही ते कर्तव्य आहे आमचं की जे मतदार आमच्यासोबत राहिले त्यांचे कामं आम्ही करून घेणं.
नाही नाही, मोठे.
आता सरकारला आम्ही जे प्रोजेक्ट नेले होते ते मागच्या वर्षभरातही नेले होते. जसं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला त्यानंतर शहराचे आणि ग्रामीण भागातले प्रश्न जे काही आहेत, मग त्यात प्रामुख्यानं जर शहराचा आपण विचार केला तर जे पाणी पुरवठा योजना असेल, त्याचे जे थकीत बिल आहे ते लोड एक्सटेन्शन देऊन त्या योजना पूर्ण करायचा असेल, किंवा अजून स्टॉर्म वॉटर ड्रेनेजचा एक प्रोजेक्ट आहे तो मी तिथं सादर केलेला आहे. बीड शहराला पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये आपला जो जुना पाणी पुरवठ्याची लाईन होती पालीच्या डॅमपासून बिंदुसारापासून येणारी, ती एक नवीन लाईनचा प्रोजेक्ट आम्ही तिथं सादर केलेला आहे. ती लाईन झाली तर जवळपास 1/4 शहराचा जो भाग आहे तो इलेक्ट्रिसिटी जो सप्लाय आणि जे बिल वाढतं माजलगावून पाणी आणण्यामध्ये ते ग्रॅव्हिटीने येऊन आपल्या धानोरा वडूजच्या मार्गे जर ते आलं, जुना धानोरा वडूजच्या मार्गे ते पाणी आपल्याला बीडपर्यंत आलं तर 1/4 बीडचा भाग आपल्याला विदाऊट लाईट बिलचा किंवा अत्यल्प लाईट बिलमध्ये फक्त पंपिंगचा त्याच्यामध्ये समावेश असेल लाईट बिलचा आणि सप्लायचा राहणार नाही. तिथून इथं आणण्यापर्यंतचं काही लाईट बिल राहणार नाही. फक्त बूस्टर पंप त्या ठिकाणी लावलं तर अत्यल्प लाईट बिलमध्ये 1/4 बीड जर कव्हर होत असेल तर आपलं विजेची बचत खूप मोठ्या प्रमाणात बीड शहराची होईल. हा झाला पाणी पुरवठ्याचा इश्यू. त्याच्या पलीकडे जाऊन जे काही आता रस्त्याचे प्रोजेक्ट आहेत, नगरोत्थानचे 2 टप्पे रस्ते विकासाचे पूर्ण झालेले आहेत. तिसऱ्या टप्प्यासाठी मी खूप मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला होता, आता शेवटच्या स्टेजला ते आहे. पण आता सरकार असं आलेलं आहे आणि आपण त्याच्यात अपवादात्मक जर वगळायला गेलो असो तर सरकारसुद्धा ज्या ज्या ठिकाणी त्यांचे आमदार निवडून आलेले आहेत, सरकारमध्ये जर 230च्या वर किंवा 240च्या आसपास आमदार असतील तर त्या त्या मतदारसंघात प्राधान्यानं निधी टाकणं ही त्यांची जबाबदारी आहे, सरकारमधले जे प्रमुख आहेत त्यांची. त्यामुळं आता इथं कितपत निधी येतो बीडला हा मला खरं तर माझ्यासमोर प्रश्नचिन्ह आहे. आणि ही गंभीर बाब आहे की सलग मागचे 5 आणि येणारे 5 वर्ष जर विकासापासून आपण जर वंचित राहत असेल बीड मतदारसंघ तर हे जिल्ह्याचं ठिकाण असल्यामुळं नक्कीच याचं नुकसान हे आपल्याला भोगावं लागेल असं चित्र माझ्यासमोर आज तरी उपस्थित झालं. मी हतबल नाही. आता मी आमदार असतो तर ज्या फोर्सनी किंवा ज्या हक्काने मला जे कामं मागता आले असते ते आज आपण सरकारचा एक भाग नाही त्या ठिकाणी, त्यामुळं मला प्रश्नचिन्ह आहे की मला कितपत आता तिथं जोर लावून काम करता येईल. आणि त्यासाठीच पक्षाने जी मीटिंग बोलवली परवा, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी जे उमेदवार आहेत त्याच्यात निवडून आलेले असो का पराभूत उमेदवार असो, सगळ्यांची त्यांनी मीटिंग बोलवली. त्यांनी व्यवस्थित तिथं आमचे प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांनी आणि दादांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि आपले कामं करण्यात येतील हे त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं. म्हणून आता सरकार स्थापन होण्यासाठी एक 8-15 दिवसाचा कालावधी लागेल मंत्रिमंडळ आणि हे सगळं होण्यासाठी. ते झाल्यानंतर त्या त्या डिपार्टमेंटमधून पक्षाकडचे जे आमचे खाते येतील त्यामधून आम्हाला जास्तीत जास्त निधी आणता येईल आणि त्याच्यासोबतच पालकमंत्र्यांना आम्हाला बोलवून करून त्यांच्या माध्यमातून इतर जे डिपार्टमेंट्स असतील तिथून काय काय मदत आपल्याला बीड मतदारसंघाला जिल्ह्याच्या निधीतून आणि महाराष्ट्राच्या केंद्राच्या निधीतून भेटेल हे आम्ही प्रयत्न तिथं करणार आहोत. आज आम्ही आज प्रेस बोलवण्याच्या आधी काल मी कार्यकर्त्यांची सगळे नवे जुने जे जे आहेत म्हणजे जसं आदरणीय अण्णांचा तुम्ही सगळं जाणता, पाठिंबा शेवटच्या टप्प्यात भेटला. आम्ही सर्व कार्यकर्त्यांची मिटिंग बोलवली. सगळं युनिट मोठं आहे, इंटॅक्ट आहेत कार्यकर्ते, नवीन जुने सर्व एक दिलाने त्यांनी काम केलं आणि आताही त्यांची काम करण्याची इच्छा आहे, मोठा संच आहे. आणि नक्कीच येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या किंवा विविध सहकार संस्थेच्या ज्या ज्या निवडणुका होतील ते ताकदीनं आम्ही सरकार आपलं असल्यामुळं, केंद्र आणि राज्यात सरकार असल्यामुळं ताकदीनं आणि आत्मविश्वासानं ह्या निवडणुकीला सामोरं जाऊन प्रत्येक निवडणूक ही कशी जिंकता येईल यासाठी आतापासून आम्ही कामाला लागलेलो आहोत.
निवडच्या अप्लिकेशन दाखल केलं होतं, अर्ज, उमेदवारी अर्ज दाखल केला होता, तर आपल्या कुटुंबामध्ये 3 विभाग झाले दिसले होते. त्यानंतर तुमचं आणि जयदत्त अण्णाचं जुळलं आणि जुळल्यानंतर त्यांनी जयदत्त अण्णांनी आपला अर्ज मागे घेतला आणि काही दिवसानंतर तुम्हाला पाठिंबा जाहीर केला. आता तुम्हाला जर असं वाटत असेल की बीड मतदारसंघाचं कल्याण व्हावं तर संपूर्ण फॅमिली एकत्रित आणण्याचा काय तुमच्या डोक्यात विचार तसा मनात आहे का की फॅमिली एकत्रित येऊन आपण बीड मतदारसंघाचं कल्याण करू शकतो?
प्रेसला अण्णा सुद्धा असले असते, ते बीडमध्ये नाही, नाहीतर एकत्रित प्रेस घ्यायचं चाललं होतं, पण त्यांना विलंब
नाही, आमदार सुद्धा,
आमदाराला नाही, मग आता मला वाटतं बाळासाहेब बसलेले आहेत इथं, ते आमदार येत असतील तर काही नाही, मी सोबत मला मला कुणाविषयी अशी घृणा नाही किंवा काही नाही.
म्हणजे फॅमिलीच्या बाहेर आहेत का ते? फॅमिली नाही का ते?
त्यांना सुद्धा सोबत यायचं असेल तर परिवार म्हणून आम्ही सोबत येऊ, त्याला काय नाही. बीडच्या विकासासाठी मी आजच्या प्रेसमध्ये हा सुद्धा मुद्दा मांडणार होतो की त्यांनी सुद्धा काही चांगलं काम करण्याचं जर ठरवलं येणाऱ्या 5 वर्षासाठी, गेले 5 वर्ष जाऊ द्या, येणाऱ्या 5 वर्षासाठी त्यांनी काही ठरवलं तर त्याच्यात अडथळा मी किंवा माझी टीम नक्कीच निर्माण करणार नाही. जे काही उद्योग समजा जे प्रचलित आहेत त्यांच्यामार्फत होणार आहेत, त्यात मात्र नक्कीच जर जनतेला, अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला कुठं त्रास होत असेल तर सक्षम लोकल विरोधी भूमिका त्यांच्याबद्दल घेण्यासाठी आम्ही तयार आहोत.
नाही, एकत्र येण्यासाठी तुम्ही काय पुढाकार घेणार?
परिवार म्हणून एकत्र येण्यासाठी मी, आपण जर पाहिलं असेल जी मीटिंग अण्णांनी पाठिंबा जाहीर ज्या मीटिंगमध्ये केला तिथं आमचा सर्व परिवार एकत्रित आलेला आहे. अपवादात्मक एखाद दुसरा त्यातला घटक राहिला असेल तर कुटुंब प्रमुख म्हणून अण्णा त्यांना बोलतील आणि ते ठरवतील. मी काय एवढा मोठा नाही की सगळ्याला मी पाचारण करावं. मी अण्णांना उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर भेटलो, त्यांना विनंती केली, सर्व कार्यकर्त्यांनी केली, त्यानंतर त्यांनी पाठिंबा दिला, त्याला मी सकारात्मकरित्या घेतलं, त्यांचे आभार व्यक्त केलेले आहेत. आणि मोठा परिवार एकत्र जर होत असेल आणि ज्या प्रकारची चर्चा निवडणुकीच्या आधी चालू होते त्याला पूर्णविराम त्यांनी पाठिंबा दिल्यामुळं भेटल्यामुळं आमची एक ताकद निर्माण झालेली आहे आणि त्यामुळेच या संस्था ऑफिसला आपण आज मिटिंग घेतोय.
येत्या 6 महिन्यामध्ये
प्रमुख 2-3 कारणं वाटतात.
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक आहेत, तुम्ही एकत्रित आले तर मग सगळ्या संस्था झाले.
एक तर आमचं वर्षभराचं प्लॅनिंग होतं. त्या वर्षभराच्या प्लॅनिंगमध्ये जर अण्णा सोबत आधीपासून असते तर जास्तीचं आम्हाला तिथं बळ भेटलं असतं. माझ्या वडिलांची तब्येतही ठीक नाही, तुम्ही सगळे जाणतात, त्यामुळं अनुभवाची कमतरता याच्यामध्ये असू शकेल. शेवटच्या टप्प्यात अण्णांचा जरी पाठिंबा भेटला असेल तरी तो 8 ते 10 दिवसाचाच कालावधी भेटला. आणि त्याच्यावर एक मला असं कारण वाटतं की माझी उमेदवारी फायनल करण्यामध्ये खूप वेळ गेला आणि माझे 8 ते 10 दिवस मुंबई वारी करण्यामध्ये गेला. त्यावेळेस जे काही निवडणुकीच्या अनुषंगानं जी काही प्लॅनिंग आमची कोर कमिटी मिळून बसून करायला पाहिजे होती, तो वेळ तेवढा जर भेटला असता तर नक्कीच आम्ही जास्तीचं त्यामध्ये यश प्राप्त केलं असतं. बूथवाईज आम्ही गेलो असतो. हा वेळ वाया जो गेला तो मला वाटतं 5,000चा डिफरन्स आम्ही त्यात नक्कीच भरून काढता आला असता.
भैया, निवडणुकीत आपण बघितलं जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा मित्र पक्ष असतील एकत्रित होऊन लढले, परंतु बीड मतदारसंघात मात्र असं पाहायला मिळालं नाही. अगदी तुमच्याच पक्षाचे जे जिल्हा उपाध्यक्ष आहेत त्यांनी विरोधात काम केलं. आता जे मित्र पक्षाचे जे उमेदवार होते, बंडखोर उमेदवार, त्यांनी लगेच निवडणूक झाल्यानंतर वेगळं भूमिका घेतली, याबद्दल काय सांगणार?
नाही, आमच्या पक्षातलं तर कुणी मला विरोध केलेला मला जाणवलं नाही. त्या लोकांनी मनातून काम केलंय सगळ्यांनी. अगदी पालकमंत्र्यांचे सुद्धा निर्देश तसेच होते. पक्षातील सगळ्या लोकांनी, एखाद दुसरा असेल कुणी जी माहिती पुढे येईल, पण माझ्या तरी आज तरी मला ज्ञात असं नाही की कुणी मला वैयक्तिकरित्या निवडणुकीमध्ये विरोध केलाय. याच्या पलीकडे जाऊन महायुतीचे आमचे जेवढे सहकारी होते कधी नाही तेवढं जोर लावून त्यांनी या निवडणुकीत माझ्यासाठी पुढे येऊन काम केलं. त्यांचे सुद्धा आभार मी या प्रेसच्या माध्यमातून सुद्धा आज व्यक्त करतो की कुठेही मला असं जाणवलं नाही की मी या निवडणुकीत नवखा कॅन्डिडेट आहे. त्या सगळ्यांनी मिळून स्वतःची निवडणूक असल्यासारखं प्रत्येक महायुतीच्या घटक पक्षातील लोकांनी सुद्धा बूथपासून पूर्ण यंत्रणा त्यांनी स्वतःच्या निवडणुकीसारखी हँडल केलेली आहे.
शिवसेना कुठे मराठवाडा निरीक्षक आहे, तिथले माजी पदाधिकारी होते.
नाही,
शिंदे सेनेचे युवा शिवसेनेचे जे पदाधिकारी असतील, जिल्हा प्रमुख असतील किंवा कुठेही प्रत्यक्षात समोर दिसले नाही.
बरोबर आहे, आपलं म्हणणं बरोबर आहे. आता जिल्हा प्रमुख स्वतः हे निवडणुकीत उतरल्यामुळं त्यांच्याशी कनेक्टेड जी मंडळी असेल ती त्यांच्यासोबत राहिली आणि त्या बाबतीत त्यांच्या पक्षातील नेत्यांशी आणि जे निरीक्षक असतात त्यांच्याशी माझं बोलणं झालं. आता तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्या त्या लेवलला आता महायुतीचं सरकार जेव्हा आलंय अस्तित्वामध्ये त्यानंतर त्या पक्षाचं नेत्यांशी सुद्धा आम्ही बोलू आणि ते त्यांचं ठरवतील काय करायचं. पण मला वाटतंय जरी काही नेते बाजूला असले तरी सेनेचे अनेक पदाधिकारी आणि सेनेचे वोटर्स हे शिंदे सेनेचे वोटर्स हे कायम आमच्यासोबत राहिले.
काही भरवसा
काही ठिकाणी नाही, अनेक ठिकाणी असं झालं की आम्हाला ज्या प्रमाणात मतदान अपेक्षित होतं त्यापेक्षा 2-5-2-5% आम्हाला कमी मतदान त्या त्या ठिकाणी भेटलं. अनेक ठिकाणी अनपेक्षितरित्या चांगलं मतदानही भेटलेलं आहे, पण आम्ही जे ग्राह्य धरलं होतं त्यामध्ये 5-10-5-10% डिफरन्समुळं आपण त्या बॉर्डरवर राहतो.
त्याचं काही विश्लेषण केलंय? काय कारण होते अनपेक्षित धक्क्यांचे?
हो हो, नक्कीच प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण केलंय असं नाही, पण चालूच आहे आणि त्या त्या गोष्टी निघून येत आहेत. त्याच्यावर आम्ही पुढचं प्लॅनिंग काय काय असेल, कारण का येणाऱ्या सगळ्या निवडणुकीसाठी आम्ही आज सकाळपासूनच प्लॅनिंगला लागलेलो आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीत हे नुकसान कसं भरून काढता येईल यासाठी आम्ही विश्लेषण अगदी नक्कीच त्या त्या भागामध्ये आम्हाला काय करता येईल आणि निवडणुकीच्या आधीपासनं व्यवस्थित प्लॅनिंग कशी करता येईल आता त्या दृष्टिकोनातून आम्ही हे जे मतदान कमी झालेलं आहे ते 19लाही झालं होतं आणि परत 24ला ते रिपीट झाल्यामुळं आता वेगळ्या मार्गाने आम्हाला त्यातमध्ये प्लॅनिंग करून काय करता येईल यावर आमचा विचार चालू आहे आणि नक्कीच त्यातून आउटपुट आम्ही काही ना काही काढू.
आता विधानसभेचे
विद्यमान आमदाराबद्दल.
अगदी बरोबर आहे. आपण जसं म्हणताय विद्यमान आमदाराबद्दल मतदारांमध्ये चीड होती, पत्रकारांमध्ये चीड होती, पण त्याचं रूपांतर मतात झालं नाही. कारण का काही प्रमाणामध्ये या ठिकाणं जे मतदार आहेत त्यांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न झाला. आम्ही तर एकत्रितरित्या सर्व समाज घटक सोबत कसे राहतील, जाती धर्माचे लोक यासाठी प्रयत्न केला, पण ह्या काही क्लिप्स अशा फिरवल्या गेल्या, व्हायरल केल्या गेल्या, ज्याच्या माध्यमातून मताचं ध्रुवीकरण झालं आणि मागच्या वर्षभरात जे सामाजिक समीकरण बिघडलेलं आहे त्याचा फायदा उचलण्यासाठी समोरच्या उमेदवारांनी जे प्रयत्न केले त्यामध्ये त्यांना कुठं ना कुठं सक्सेस भेटल्याचं मला या निवडणुकीचं जे अनालिसिस मी केलं त्यातून मला दिसलं.
नेहमी इतर जाहिराती काय जयदत्त तुम्ही भाजप
आता आम्ही जेव्हा ठरवलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करायचं, तर राष्ट्रवादी काँग्रेसची जी विचारधारा आहे ती सेक्युलर विचारधारा आधीपासून राहिलेली आहे आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी वारंवार त्याचा उल्लेख केला आहे, त्या पद्धतीने काम केलेलं आहे. तरीसुद्धा भाजप किंवा शिवसेना यांचा मित्रपक्ष म्हणून आम्ही जेव्हा निवडणुकीला सामोरं जातो त्यावेळेस अशा प्रकारचं नुकसान जर काही समाज घटकाकडनं होत असेल तर त्यांची समजूत काढण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न केला. इथून पुढच्या काळात सुद्धा तो प्रयत्न चालू राहील आणि त्याच्या व्यतिरिक्त जे निवडणुकीच्या अनुषंगानं प्लॅनिंग असतं ते आम्ही कुठेतरी जे 10 दिवस मी सांगितलं तुम्हाला, माझं तिकीटचं फायनल नसल्यामुळं शेवटपर्यंत, जसं तुम्ही जाणता अजून माझं नाव मतदार त्या राष्ट्रवादीच्या उमेदवार यादी अजून आलेली नाही, त्यामुळं तो जो वेळ गेला आणि शेवटच्या घटकात काही गोष्टी झाल्या तर त्या निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या काय आता तुम्हालाही माहिती काय काय प्लॅनिंग असतात ते करण्यास विलंब झाला आणि कुठेतरी तिथं घोळ झाल्याचं मला जाणवलं.
त्या आमदाराची
जे काही बोगसगिरी झालेली आहे मग ती वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये असेल, मी तिचा उल्लेख करतो, 2 मिनिटं द्या मला.
ते नेमकी काय?
तुम्हाला इतकी आतुरता ऐकून घ्यायची हे सगळं माहिती असून पण ती आतुरता तुमची दूर करतो. ज्या ज्या ठिकाणी समजा प्लॉटिंगमध्ये फेरफार रोखण्याचं काम असेल, अधिकाऱ्यांबद्दल LAQ दाखल करायचे, परत चिरीमिरी घेऊन परत ते LAQ मागं घेण्याचं काम असेल, किंवा कामं अडवायचे, त्या त्या गुत्तेदाराला त्रास द्यायचा, किंवा इतर इलिगल ज्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्यामध्ये आपले लोक उतरवणं, पाणी पुरवठ्याच्या अनेक योजना ज्या जलजीवनच्या झाल्या त्या अपूर्ण राहिलेल्या आहेत, त्या त्या चौकशा लावणं आणि इथून पुढं हे कामं या पद्धतीने न होऊन दर्जेदाररित्या पूर्ण होणं याच्याकडं कटाक्षाने मी आणि माझी टीम हे लक्ष ठेवणार आहे.
पुरावा काय बोगसगिरी? सगळेच आमदार करतात, सगळेच आमदार एकच करतात. आपल्या सोयीसाठी, हा, आपल्या आपल्या सोयीसाठी सगळेच करतात.
आणि हे जे बोगसगिरी आहे ती बाहेर काढण्याचं काम येणाऱ्या 5 वर्षात आम्ही सरकारच्या माध्यमातून करून दाखवू.
योगेश साहेब, तुम्ही.